राजगुरुनगरची घटना जर बघितली, दोन सख्या बहिणी कुठल्या तरी हॉटेलमध्ये, तो आचारी आहे म्हणतात, वयस्कर आहे. तुम्हाला खरं सांगते, जी राजगुरुनगरमध्ये घटना घडली ना, सेम अशीच घटना पाच वर्षापूर्वी चाकणमध्ये घडली होती. आणि रात्रीच्या साडेबारा वाजता माझ्या दरवाजाची कडी वाजली. मला फोन आला, माझ्याच संघटनेमध्ये काम करणाऱ्या एका मुलाचा फोन आला की ताई एका ठिकाणी तुमच्या मदतीची गरज आहे, मी तुम्हाला घरी घ्यायला येतो आणि तुम्ही चला. मी त्याला म्हटलं काहीच हरकत नाही, येतो. तो मुलगा म्युन्सिपाल्टीमध्ये कामाला होता पाणी सोडायला. तो मला एका ठिकाणी घेऊन गेला, तर त्या ठिकाणी एक आई तिचे भांडे भरत होती पोत्यामध्ये. त्या मुलाने मला तोपर्यंत काहीच सांगितलं नाही. तिथं गेल्यावर म्हटलं तुम्हीच विचारा आता त्यांना काय झालं ते. मी ज्या वेळेला त्या आईला विचारलं, ती धाय मोकलून रडायला लागली आणि तिने मला तिच्या तीन मुली दाखवल्या. त्यातल्या एका मुलीच्या खाली टाचेपर्यंत रक्ताचे ओघळ होते. मुलगी होती सात वर्षाची, पाच वर्षाची आणि दहा वर्षाची, तीन मुली होत्या तिच्या. आई सिंगल मदर होती, धुण्या भांड्यांची कामं दिवसभर लोकांची करायची. ज्या वेळेला मी तिच्याकडं तिला विचारलं त्यावेळेला तिने ते दाखवलं आणि सांगितलं की इथेच ज्या मालकाच्या रूममध्ये मी राहते त्याच मालकाचे, म्हणजे ज्या एक अत्यंत साध्या पद्धतीच्या रूमा होत्या त्याच मालकाची बिल्डिंग पण होती. त्या बिल्डिंगमध्ये थोडेसे अशी लोक राहत होती ज्यांची पार अगदी बाबा हजार दीड हजार रुपये भाडं भरायची परिस्थिती, ते त्या रूममध्ये राहत होते. ती म्हणली या मालकाच्याच फ्लॅटमध्ये राहणारा तो व्यक्ती आहे, त्यांनी माझ्या तिन्ही मुलींवर अत्याचार केले ताई, अगदी दिसून येतंय. आणि मी ज्या वेळेला मालकाला बोलायला गेले, मुलींना मी विचारलं, त्यांनी मला जो सांगित प्रकार सांगितला की आम्हाला चॉकलेट देण्याच्या बहाण्याने त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं. त्याचं वय पन्ना पंचावन्न वर्षे होतं, फर्निचरचं काम तो व्यक्ती करायचा, राजस्थानचा होता. आणि आमच्या तिघींसोबत सुद्धा त्याने असं कृत्य करण्याचा प्रयत्न केला. ज्या वेळेला आम्ही जोरजोरात रडायला लागलो त्यावेळेला त्याने आम्हाला मारून हाकलून दिलं रूममधनं. माझ्या मुली तिघीही दरवाजाजवळ बसून मी कामाला गेलेली होती, घरी येईपर्यंत रडत होत्या. मालकाला मी विचारायला गेले की तुमचा तुमच्या रूममध्ये राहणारा, फ्लॅटमध्ये राहणारा भाडेकरू, त्याने माझ्या मुलींसोबत असं केलं. मालकाने मला दमदाटी केली, काही नाही, तुझ्या मुलींसोबत काहीच झालं नाही. कारण त्याच्या अगोदरच ज्याने अत्याचार केले होते तो घरमालकाला जाऊन भेटला, त्याने घरमालकाला जाऊन सांगितलं माझ्याकडनं चुकी झाली, तुमचं काय असेल ते मी देईल, पण मला याच्यातनं सोडवा. फर्निचरचं कामं करणारा होता, चांगला पैशावाला होता ज्याने अत्याचार केले तो. त्याने पैसे देऊन मालकाची तोंड बंद केली. अक्षरशः त्या बाईला मालकाने, त्या मुलींच्या आईला मालकाने धमकी दिली की तुझे भांडे भर आणि निघून जा, आमच्या रूममध्ये तू राहायचं नाही. आणि पोलीस स्टेशनला जर गेली ना तर तिथपर्यंत पण माझी ओळख आहे, तुला कुठं जायचं ते जा, मला काही फरक पडणार नाही. ती माऊली तिचे भांडे भरत होती आणि रडत होती. त्यावेळेला मी जे चाकणचे पी आय आहे त्यांना फोन केला आणि सांगितलं असा असा प्रकार इथे घडलाय, पोलिसांना पाठवा. त्यांनी पोलिसांची गाडी पाठवली. त्या आईला आणि तिच्या तीन मुलींना गाडीमध्ये टाकलं, पोलीस स्टेशनला नेलं. तोपर्यंत या मालकाने त्या आरोपीला पसार केलेलं होतं, एका ठिकाणी लपवून ठेवलेलं होतं. कारण त्यांनी सांगितलं तुला पैसे देतोय, फक्त मला यातनं सोडव. आणि त्या घर मालकाने त्या आरोपीला लपवून ठेवलेला होता. मी सकाळी चार वाजेपर्यंत पोलिसांसोबत शोध घेत होते. मी सुद्धा स्वतः, माझा विश्वास नाही म्हटलं तुमच्यावर सुद्धा, जरा तो आरोपी मालकाला विकत घेऊ शकतो तो पोलिसांना का नाही घेऊ शकत आहे? मी तुमच्यासोबत फिरणार. मी चार वाजेपर्यंत त्यांच्यासोबत फिरत होते. चार वाजता तो माणूस एका कंपनीमध्ये दडवून ठेवलेला होता, तिथनं त्याला घेतला, त्याच्यावर गुन्हे दाखल केले. अगदी मालकही बलाढ्य होता, त्याचेही राजकारणी लोकांशी संबंध होते. मला इकडनं तिकडनं तो निरोप देत होता की तिला सांगा त्या वानखेडेला आमच्या मॅटरमध्ये पडू नको, नाहीतर तुझे परिणाम वेगळे होतील, याचे परिणाम तुला भोगावे लागेल. मीही त्याला सांगत होते काय परिणाम होतील ना ते भोगायला मी तयार आहे, ह्या धमक्या मला देऊ नकोस. आणि त्याला गुन्हे दाखल होईपर्यंत मी घरी गेले नाही. सेम तसाच प्रकार राजगुरुनगरमध्ये घडला. फक्त फरक एवढाच आहे की बाबा त्या बाईला मी मदत केली होती तिच्या मुलींसाठी आणि या माऊलीला तिच्या मुली मारून टाकल्या त्याने आणि तो पसार झाला होता. दोन चिमुरड्यांना मारून टाकलं. काय त्यांचा जीव म्हटला असेल. बाप कचऱ्याच्या गाडीवर आहे, आई पण काहीतरी भंगार वगैरे वेचायचं काम करते. हे कधी कायदे कडक होणार आपल्या देशातले? माझा प्रश्न सी एम साहेबाला आहे आणि गृहमंत्री, म्हणजे दोन्हीही पद तुमच्याकडेच आहे. फडणवीस साहेब, अपेक्षा आहे तुमच्याकडनं. काँग्रेसने आत्तापर्यंत त्यांच्या फायद्यासाठी हे कायदे कमकुवत करून ठेवलेले आहेत, परंतु माझी विनंती आहे तुम्हाला, कायदे कडक करा आणि अशा नराधमांना फाशीची शिक्षा द्या. ज्या वेळेला लहान मुलींवर अत्याचार होतो ना, यातले गुन्हेगार सुटता कामा नये, यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. कायदे कडक न कडक नसल्या कारणाने ही लोक जामिनावर बाहेर येतात आणि पुन्हा बाहेर येऊन मनमानी करायला सुरुवात.
फार भयंकर नालायक अवलादी येत हो या, नाही सुधारणार आहेत, नाही सुधारणार आहेत ह्या. की माझ्यासारख्या महिलेला जर एवढा त्रास सहन करावा लागतो तर सर्वसामान्यांचं काय. भोसरीला गेले तुम्ही, तिथं जामदार म्हणून आहेत वरिष्ठ पी आय. मी त्यांना घडलेला प्रकार सांगितला आणि त्यांनी सांगितलं की फक्त एन सी घ्या. म्हटलं नाही, मला एन सी द्यायची नाही, मला गुन्हे दाखल करायचे. नाही एन सी घेत म्हटलं तुम्ही, मी निघून जाते. मी बाहेर थोडा वेळ बसले, काही वरिष्ठांना मी फोन करत होते बाहेर बसून. तोपर्यंत एक दोन लेडीज माझ्याजवळ आल्या आणि त्या मला बोलत होत्या की ताई तुम्ही जोरात बोललात पोलीस स्टेशनमध्ये म्हणून आम्हाला असं वाटलंय की तुम्ही काहीतरी कुणीतरी समाजसेविका असाल. आम्हाला पण आहे ना न्याय नाही हो ताई, माझा अर्धा गुंठ्यामध्ये बांधकाम आहे मोशीला, शेजारचा कर्नाटकचा माणूस आहे, आम्ही दोघी बहिणीच राहतो तिथे, मी जॉब करतेय, मला इतकं मारलं त्या व्यक्तीने, शेजारच्या माणसाने इतकं वार मारलं त्याने, का तर माझ्या जाग्यामध्ये त्यांनी जिना केलेला आहे. जिना करताना माझी पण जागा घेतलेली आहे, मला म्हणतो की अजिबात वापरायची नाही. बरं, तिचा जर तो जागेचा मॅटर आहे ना, ती कोर्टात जाईन त्या मॅटरसाठी, परंतु तिला मारलं त्याचे तर तुम्ही गुन्हे दाखल करून घ्या. त्या महिलेला पुरुषाने मारलेलं आहे आणि पोलीस काही नाही, साधी एन सी घेतात आणि पाठवून देतात. म्हणजे भीतीच राहिली नाही का पोलिसांना? तिथल्या त्या भोसरी पोलीस स्टेशनच्या त्या लेडीज कॉन्स्टेबल दाताडं काढतायत खिकी खिकी एकमेकींकडे बघून. म्हणजे ह्या कामाला ठेवल्यात का टाइमपास करायला ठेवल्यात तिथं? ह्या याचा जाब मी आता डायरेक्ट गृहमंत्री साहेबांना विचारणार आहे. मला एक दोन महिलांनी पण तक्रार केली होती की M I D C police station जे आहे भोसरीचं ते अजिबात महिलांच्या बाबतीमध्ये लक्ष देत नाही. आणि मला फक्त जाऊन बघायचं होतं तिथं. खरंच त्या महिला पण टिंग्या मारतायत, ते जे तिथले वरिष्ठ पी I आहे ते पण वेगळ्याच त्यांच्या कुठल्या कामात असतात. म्हणजे महिला भगिनींच्या केस तिथं जर गेल्या असतील ना अत्याचाराच्या, तर त्यांना विशेष वाटत नाही, त्याच्यामध्ये त्यांना पैसे भेटत नाही ना खायला. पोलिसांच्या चुकांमुळं महिलांवर जास्त अत्याचार होत आहेत आणि वाढलेत, कारण ही लोक गुन्हे दाखल करत नाही. गुन्हे दाखल केल्यानंतर सुद्धा त्या ते जे आरोपी असतात ना त्यांना अभय दिलं जातं किंवा त्यांना जामीन लगेचच मिळतो. ह्यांनी जर कडक तिथं यांची भूमिका मांडली कोर्टामध्ये तर त्याला जामीन मिळणार नाही हो. परंतु पोलीस काय करतायत, मॅनेज होऊन जातात. चार्जशीट यांच्याकडे असतं ना, काय रंगवायचं ते चार्जशीटमध्ये काय रंगवायचं हे यांच्या हातात असतं. त्याच्यामुळं काही अधिकार संविधानाने पोलिसांना दिले आणि त्याचा काही पोलीस फार गैरवापर करतायत. चालेल, अरे जिथं खरं खऱ्या अर्थाने गुन्हे दाखल व्हायला पाहिजे तिथं गुन्हे दाखल होत नाहीये. खोटे नाटे गुन्हे दाखल करून घेतायत. ज्यावेळेला तुम्हाला पैसे सारल्या जातात तुम्ही खोटे गुन्हे दाखल करून घेताय. नाही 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 नाही, असं नाही, असं नाही व्हायला पाहिजे. हे होता कामा नये.
चला रजा घेते.